कुलदेवतेच्या दर्शनाला चाललात, संध्याकाळी लवकर परत या.
आपलंच देऊळ आहे, आपणच त्या देवळाचे ट्रस्टी आहोत. हं? तिकडे उतरण्याची पण सोय आहे. आजची रात्र तुम्ही तिकडेच उतरा. हा,
काय सांगत होतात?
काही नाही, मी जर सांगतो की वाटे तिकडे तिकडे कुठे थांबू नका, दिवसा ढवळ्याच परत या. हा, सांगितलेलं लक्षात ठेवून. हा, सांभाळून जा रे.
जानकी, ए जानकी, ए जानकी, अगं लवकर बाहेर ये.
आले बाबा.
तो बघ, आपल्या देवस्थानचे विश्वस्त देसाई, त्यांचा मोठा मुलगा अजय आणि त्याची बायको माया इकडेच येत आहेत.
माया, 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 माझी माया, माझं बाळ. अगं केवढी मोठी झालीस का तू. मला ओळखलंस? मी तुझी आई, मी तुझी आई माया.
जानकी, ए जानकी, अगं कुठे हरवली आहेस? हा आपल्या देसाई साहेबांचा मोठा मुलगा अजय आणि ही त्याची बायको म्हणजे.
हा, हो, नमस्कार.
नमस्कार.
अहो नाही नाही, तुम्ही कशाला तसदी घेताय?
अगं आईला कधी मुलीची तस्ती होते का?
नाही नाही, मी मी घेते.
जा बाळ, त्यांना त्यांची खोली दाखव. चला.
या. बाळ, तुझ्यासाठी कॉफी आणते. आणि तुम्हाला काय साहेब?
मला एक कॉफी चालेल.
बर.
मला कॉफी आवडते, यांना कसं माहित?
दोघांनीही आपल्या मनासारखं केलं. त्याच दिवशी या असं बजावलं होतं मी त्यांना, पण अजून त्यांचा पत्ता नाही. ठीक आहे, येऊ देत त्यांना, मी दाखवते माझा इंगा.
माया, अगं कसला विचार करतेस?
हं. काय नाही, त्या बाईंना पाहिलं आणि मला माझ्या आईची आठवण झाली.
माया, अगं मला कळतात तुझ्या भावना.
मला तिचा चेहराही नाही आठवत, पण रोज रात्री झोपताना मला ती अंगाई म्हणायची. त्याशिवाय झोपच येत नसे मला. आई अपघातात गेली आणि पण पप्पा म्हणायचं माझ्यासाठी गाणं.
असं?
हं.
ए, मला पण म्हणून दाखव ना तुझं ते गाणं. अगं हसायला काय झालं?
मी
हा,
मी तुम्हाला गाणं म्हणून दाखवलं ना तर तुम्हाला चक्क झोप येईल.
मी माझे डोळे सत्ताड उघडे ठेवेन. ए गाणं, पण एक गोष्ट आहे बरं, गाता गाता तू मात्र झोपे नको जाऊस म्हणजे मिळवलंय. ए गाणं एकदाच. हम्म,
कशी काय झाली पूजा अर्चा?
उत्तम.
आता आईच्या प्रश्नांना तोंड द्यावं लागेल.
या आलात
आलात नशीब समज, दोघं सुखरूप परत आले.
म्हणजे?
ए आ, आ, यांच्या गाडीचे ब्रेक फेल झाले. आणि त्यावेळी मेकॅनिकही कुठे मिळाला, त्यामुळे झाला वेळ.
आंघोळ आटप आणि स्वयंपाकाची तयारी कर.
का सुशीलाबाई कुठे गेल्या?
गावी गेलेत, दोन महिन्याने येतील.
पण मध्ये त्या महिनाभर गावी गेल्या होत्या ना?
नोकरांपुढे काय करायचं? टोका आपटायचं?
पण इतक्या जणांचा स्वयंपाक कोण करणार?
अ, बाबा मी आहे ना सगळं करायला समर्थ, उगीच वाद नकोत. अ, सासूबाई तुम्ही काही काळजी करू नका, मी बघते स्वयंपाकाचं.
कुणाचं पत्र आहे?
हा, रामच. त्याची बायको त्याला सोडून गेली.
महिने बदलायची सुद्धा सुदबुद राहिली नाही या घरात. माया, माया, हॅलो, कोण बोलतंय? चुप.
काय?
अ, नाही तुला नाही ग, अ, आमच्याकडचा पोपट मध्ये मध्ये बोलतोय. तू आज फोन का केला? काही खास बातमी?
अगं, आदर्श गृहिणी या विषयावर व्याख्यान होणार आहे. हो, पण तू जरुरी आहे.
तसं आमच्या बंगल्यातही कोणी नाहीये. विजयचा उपवास आहे, आज संकष्टी आहे ना, आणि त्याच्या फॅक्टरीत संप सुरू आहे. कामगारांनी घेराव केलाय. हे आणि अजय चिंचवडच्या फॅक्टरीत गेलेत, तिथेही संप सुरू आहे.
असं? मग तू येणार की नाही?
नाही, मी नक्की येईन. माझं काय, मी बाहेर जेवून घेईन.
Good idea. आपण चायनीज जेवूया का?
वाह, ग्रेट आयडिया. ओके then, भेटूया. माया, मी महिला मंडळात जाते. विजय आता येईलच. स्वयंपाकाची तयारी करून ठेव.
पण सासूबाई, तुम्ही आज न गेलेलं.
मला उलट उत्तर आणि सल्ले दिलेले आवडत नाहीत.
आज संकष्टी, चंद्रोदय व्हायची वेळ आली. त्यात विजय भाऊजींचा उपास, सबंध दिवस काही खाल्लं नसेल त्यांनी. गंगाराम, मी डबा देऊन येते.
वहिनी साहेब, तुम्ही कशाला जाता रातच्या टायमाला? मी देऊन येतो की.
नाही गंगाराम, फॅक्टरीत संप चालू आहे, कामगार निदर्शनं करतायत. तुला नाही सोडणार आत, मीच जाते.
कामगार एकता, कामगार एकता, सरदेसाई, सरदेसाई, कामगार एकजुटीचा, मॅनेजमेंट, मॅनेजमेंट, कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा, मॅनेजमेंट, कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा. रुक जाओ, यहाँ से बड़े मालिक आने तक कोई नहीं हिलेगा.
भाऊजी,
वहिनी तू आणि रक्त? काय झालं माझ्या वहिनीला?
मालक, कामगारांनी दगडफेक केली.
काय? आणि तुम्ही काय करत होता? झोपला होतात का?
भाऊजी,
माझ्या वहिनीच्या अंगावर हात टाकला त्याने.
भाऊजी शांत व्हा.
एकेकाचे मुर्देच पाडतो.
भाऊजी, माझी शपथ आहे तुम्हाला.
या परिस्थितीत इतक्या रात्री इथे यायची काय गरज होती का?
मग काय, माझ्या भाऊजींना उपाशी राहू देऊ? हं? त्यात आज तुमची संकष्टी.
म्हणे संकष्टी. जा रे पट्टी घेऊन ये. किती वहिनी, आणखी किती राबशील आमच्यासाठी?
भाऊजी, बहिणी आईसारखीच असते. हं? चला तुम्ही आधी उपास सोडा बघू. भाऊजी, सासूबाई, अहो सासूबाई, गंगू, गंगाराम बघा लवकर या.
आले वहिनी.
सासूबाई काय झालं?
अरे देवा, काय झालं बाई साहेबांनी?
अगं बाहेर या ना, आतमध्ये नेऊया. हळू, काय झालं? गंगू सांभाळ, तू तू लक्ष दे यांच्याकडे, मी डॉक्टरांना फोन करून देते.
वय पैसे बेशुद्ध पडलेत.
काय बेशुद्ध?
वहिनी डॉक्टरला आणायला गेलेत,
आणि गंगाराम कुठे?
ते फॅक्टरीत गेलेत. तुम्ही लगेच निघा.
फॅक्टरीत? बरं, तू आईची काळजी घे, आम्ही सगळे आलोच.
घरात बँडी आहे, लगेच घेऊन या, जरा पायांना चोळावी लागेल.
हो आहे, आत्ता आणते.
विश्वनाथराव, काळजी करण्याचं काहीच कारण नाही.
हा हा
यांचं थोडंसं ब्लड प्रेशर लो झालंय. मी माझ्या जवळचे औषध देतो. थोडी यांना विश्रांतीची आवश्यकता आहे आणि सकाळी मी येऊन पुन्हा चेक करतो.
ठीक आहे.
तुमच्या सुनबाई वेळेवर आल्या हे फार बरं झालं.
हा, thank you doctor.
It's all right.
जा, यांना जरा बाहेर सोडून ये.
येतो.
Thank you.
दे.
सुनबाई जा, तुझे कपडे ओले आहेत, बदलून घे जा.
गुड, व्हेरी गुड, छान. मिसेस सरदेसाई, तुमचं ब्लड प्रेशर एकदम नॉर्मल आहे, परंतु काल रात्री तुम्ही सर्वांच्याच तोंडचं पाणी पळवलं होतं.
बरोबर आहे. काय दुसऱ्यांचं ब्लड प्रेशर वाढवण्यात आमच्या बाईसाहेबांची मास्टरी आहे.
तुम्ही गप्प बसाव.
हा.
Anyway, thank you doctor.
अहो, माझे कसले आभार मानता मिसेस सरदेसाई? आभार मानायचे असतील तर तुमच्या सुनेचे माना. ती जर का माझ्याकडे वेळेवर आली नसती तर कदाचित तुम्ही या जगात दिसलाच नसतात.
तिचं कसले आभार मानायचे? काय केलंय तिनं? जे काय केलं ते तुम्ही केलं, आणि मला भलत्याच सलत्याचे आभार मानायची सवय नाहीये.
अगं पण तिनं
पुरे झालं सुनेचं कौतुक.